श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1762व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण सप्तमी, गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 5/2/1994 बैठक क्रमांक 169. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर/वाडी कोल्हापूर आनंदयात्रा 1994 मध्ये भक्तांशी केलेले हितगुज त्याचा भाग 23वा याचे पठण सुरू आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्हाला या जन्मात प्रगती करून घ्यायची असेल तर मी जे सांगत आलो आहे त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही अपेय पिऊ नका, अभक्ष्य खाऊ नका. कोणतीही व्रतवैकल्य शास्त्राच्या आधाराशिवाय कोणाचेही ऐकून हेतू पुरस्सर करीत बसू नका. देवाची निंदा किंवा हेटाळणी होईल असे बोलू नका किंवा वागू नका. पाषाणाच्या किंवा भरीव धातूंच्या मूर्तीची पूजा निसंशयपणे करीत जा. आमच्यासारख्या अधिकारी व्यक्तीसुद्धा पांडुरंगाच्या व इतर देवांच्या पूजा करीतच असतात. तुम्ही निदान या बाबतीत तरी परंपरागत राहा, परंतु विरुद्ध जाऊ नका. मी इतके ज्ञान असूनही तिथे जातच असतो. हे सर्व अनादी काळापासूनच चालू आहे. आद्य शंकराचार्यांनी सुद्धा अवतारी पुरुष असून सुद्धा या शक्तींवर श्रद्धा ठेवल्याच होत्या. त्यांनी वयाच्या 5व्या वर्षी घरातील लाकडी देवीच्या मूर्तीची पूजा केली होती. तेव्हा नैवेद्य देवीला दाखवल्यावर देवीने सर्व दूध पिऊन टाकल्याची हकीकत तुम्हाला ठाऊक आहेच. तेव्हा त्या लहानशा शंकराचार्यांना खूप वाईट वाटले व ते देवीला अर्धे दूध परत मागू लागले. देवीने तेव्हा प्रकट होऊन त्या लहानशा शंकराचार्यांना स्वतःच्या स्तनातून दूध काढून दिले. श्रद्धा थोर असल्या तर अनुभव येतच असतो. पाषाणाच्या मूर्तीतूनही आजपर्यंत संतांना अनुभव आले आहेतच. तेव्हा तुम्ही तर सर्वसामान्य माणसे आहात. तुम्ही जरूर या शक्तीवर विश्वास ठेवाच. परंपरा पाळा, पूजा अर्चा करीत राहा. बिलकुल या मार्गावर संशय ठेवू नका. चेष्टा करू नका व चेष्टा करणाऱ्यांशी संबंध ठेवू नका. संस्कारानेच मनुष्य शोभून दिसतो, संस्कारानेच द्विजही शोभून दिसतो. हे सर्व नियम सर्व वर्णांना लागू आहेत. गुरुकृपा झाली की आनंद हा मिळतच असतो. योग्य गुरूंचा लाभ होणं हे सुद्धा दैवात असू लागते.
सर्वांनाच ती संधी मिळत नाही. आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांचे दर्शनाने तुम्हाला शांतता लाभलीच पाहिजे. आम्ही सांगितल्याप्रमाणे आचरण केल्यावर 12 वर्षांनी तुमची शरीरशुद्धी होत असते. हा जन्म येण्यापूर्वी अनेक मातापित्यांशी तुमचा संबंध आलेला असतो. अनेक जन्माने ही गुरूंची भेट सेवा होत असते व कृपाही होत असते. भक्तांच्या प्रमाणेच गुरुही अनेक मातापित्यांचे दोष घेऊन जन्माला येत असतात. निंदकाची टीका आनंदाने स्वीकारित असतात. तुकोबांनी याबाबतीत सांगितलेच आहे, टाकीचे घाव व निंदकांचा आवाज एकच असतो. या जगात आपल्याच मूळ हिंदू धर्म सर्वात श्रेष्ठ आहे. हा एक प्रकारे समुद्र आहे व यातून निर्माण होणारे पंथ हे खाड्याप्रमाणे आहेत. भरती फक्त समुद्रालाच येत असते, पण खाड्यांना कधीही भरती येत नसते. तसेच हे आहे. या धर्मातच ईश्वर अवतार घेत आले आहेत. संतांचीही इथे परंपरा आहे. येथेच फक्त ईश्वराचे साक्षीत्व अनुभवता येते. तुम्ही सतत तुमचे चांगले आचरण केले की तुमची थोडीशी प्रगती दिसून येतेच. हा या भूमीचा गुण आहे. येथे जन्माला येणारी प्रत्येक व्यक्ती अध्यात्म घेऊनच जन्माला येत असते व ते केवळ योग्य वेळ आली कीच उदयाला येत असतेच. आपल्याकडे काकस्पर्श निषिद्ध मानला गेलेला आहे. जर काकस्पर्श आपल्याला झाला तर ताबडतोब स्नान करावे अशी आपल्याकडे पद्धत आहे. येथे कृष्णा नदीच्या काठावर मात्र तोच काकस्पर्श निषिद्ध मानला जात नाही, त्यामुळे त्याचा दोष लागत नाही. येथून जवळच सांगली शहर आहे. इथे गणपती मंदिर फार मोठं आहे. येथे पूर्वी एक हत्ती होता व त्याची सोंड फार मोठी म्हणजे जमिनीला टेकत असे. लोक त्याला गणपतीचाच अंश समजत असत. त्याच्या मृत्यूनंतर लोकांना खूप वाईट वाटले. त्याचे दफनही वाजत गाजत केले गेले. पूर्वी येथे वाडीला श्री गुरु सुमारे 12 वर्षे निवासासाठी होते. त्याच काळात ते एक चातुर्मास औदुंबर क्षेत्री गेले. त्यामुळेच औदुंबर क्षेत्राला महत्त्व आले आहे. श्री गुरूंचा जन्माचा काळ 1300 ते 1380 असा होता. श्री गुरु गुप्त झाल्यामुळेच ते वारंवार अवतार घेऊ शकतात. जे अधिकारी पुरुष समाधी घेतात त्यांना पुनर्जन्म नसतो. श्री गुरूंच्या कर्मभूमीला जास्त महत्त्व आहे, कारण अशा थोर अधिकारी व्यक्तींच्या जन्मभूमीपेक्षा कर्मभूमीचे महत्त्व अधिक असते. हल्ली काही मठाधिपती समाजकार्य करू लागले आहेत. खालच्या वर्गाबरोबर आंघोळी करणे, भोजन घेणे चालू केले आहे. खरे पाहता असे करणे योग्य नाही. समाजात समता पाहिजे हे योग्यच आहे. चातुर्वर्णात कोणत्याही वर्णाला अधिक महत्त्व नाहीच. प्रत्येक वर्णाने आपले काम करावे हाच नियम आहे व शास्त्र आहे.
खालच्या वर्गाला समान पद्धतीने वागवायला काहीच हरकत नाही. हे सर्व कार्य समाजकार्य करणाऱ्यांनी, राजकारणी माणसांनी जरूर करावे, परंतु त्याचा गाजावाजा करायची काहीच गरज नाही. आमच्यासारख्यांनी धर्म सांभाळण्याचेच काम करणे आवश्यक आहे. धर्म सांभाळणाऱ्यांनी अशा गोष्टी करायची गरजच नाही. त्यांनी केवळ दर्शन द्यावे व त्यांच्या दर्शनातच सर्व सांगणे असते. ज्या दर्शनाने सर्व रिपू निघून जातात तिथे निसंकोचपणे सर्वांनी जाऊन दर्शनाचा लाभ घ्यावाच. यापुढील येणारा काळ फारच वाईट असेल. सध्या देशात व देशाबाहेरही नशेचे राजकारण चालू आहे. त्यामुळे खुर्चीसाठी राजकारण्यांच्या मध्ये क्षत्रिय व इतरांच्यात खूप प्रचंड मारामाऱ्या होणार आहेत. त्यामुळेच पुढील काळात लष्करी शासन येईल.
मूळ कारण म्हणजे ही माणसे मते मागायला आता घरोघरी दारात जाऊन बसू लागले आहेत.
इंग्रजांनी खरे पाहता क्षत्रियाच्याच हातात सत्ता सोपवली होती, परंतु त्याचा गैरफायदा घेण्यात आला आहे. पैसे कमवण्यासाठी अनेक मार्ग शोधले आहेत. तसेच तो पैसा मनाप्रमाणे उडवायलाही अनेक मार्ग काढले आहेत. मते मिळवण्यासाठी
ते अनेक मार्ग काढतात व ते निवडून आले की त्यांना प्रतिष्ठा मिळते. अशा गोष्टींमुळे धर्मसंस्था एकदम विकलांग अवस्थेकडे झुकू लागली आहे.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या पुढील हितगुजाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.